नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर छान अशी सकाळची सुरुवात करूया. तर मी आता इथे तुळशी पूजेला जात आहे. तुम्हाला माहीतच आहे, सकाळची माझी सुरुवात तुळशी पूजेशिवाय अपूर्ण आहे. तर मी सकाळी उठली, आंघोळ वगैरे झाली, बाकीची त्याच्या आधीची पाणी वगैरे भरून कामं झालेलीच आहे. तर आता मी म्हटलं चला तुळशीची पूजा वगैरे करून घेऊया, कारण आंघोळ झाली की आधी तुळशीची पूजा आणि त्याच्यानंतर मस्त छानपैकी गरमागरम चहा बनवून पिणार आहे मी. सकाळच्या किरणांनी घरात उमलली नवी ऊर्जा, तुळशी पूजेने दिवस झाला मंगलमय, प्रेमाची भरघोस जत्रा. छान अशी सुरुवात आणि तुळशी मातेचा आशीर्वाद आणि संपूर्ण घरात तुळशीचा सुगंध हा दरवळत असतो, कारण गॅलरीजमध्ये माझी तुळशी आहे, तिथूनच हॉलची एंट्री होते. आणि छान अशी सकाळी पूजा करताना अगदी मन प्रसन्न होऊन जातं. तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही कोणत्या पद्धतीने सकाळची सुरुवात करता तेही मला कमेंटमध्ये सांगा. माझी सुरुवात छान अशा तुळशीच्या पूजेने होत असते, त्याच्यानंतर बाकीची सगळी कामं असतात माझे. आणि मला तुळशीची पूजा केल्याने खूप छान आणि मस्त असं वाटतं. पण तुम्हाला मी नेहमी सांगत असते, जसं की गावाकडे छान असं छान जे मी मराठी जे पिक्चर असतात ना, तुम्हाला खरं सांगते, जे जुन्या काळाचे, ते मी नक्की बघते. तिथे छान असे गाई वगैरे सकाळी सकाळी जातात, मग छान असा वाडा असतो, मग अंगणात छान असं समोरच तुळशी वृंदावन असतं आणि त्याची पूजा करतात ना, ते मला खूप आवडतं. तशीच एक इच्छा आहे असं तुळशी वृंदावन आपलंही अंगणामध्ये असावं स्वतःच्या घरासमोर. तर होईल ते कधीतरी पूर्ण, किंवा मग बघूया. तर चला करूया पुढच्या कामांना सुरुवात. आता चहा वगैरे करून पिणार आहे मी आणि त्याच्या आधी बाकीचे जी नंतर कामं आहेत ती करून घेते. चला तर मग आता दिवसाची खरी धामधूम सुरू होणार, म्हणजे घराची साफसफाई. तर घर म्हणजेच एक देऊळ असतं आणि साफसफाई म्हणजे एक पूजा. कोणाला दिसत नाही पण घराचं वातावरण नक्कीच बदलतं याच्याने. आज जरा अंथरूण वगैरे व्यवस्थित करून घेत आहे. सकाळचं अगदी म्हणजे हे काम असतं की बेड वगैरे सगळं नीट वगैरे करून घेणं, सोफ्याचे कवर वगैरे इकडे तिकडे झालेले असतात.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. ती झालेलीच आहे. दिवसाची सुरुवात ही पूजेने वगैरे होत असते. पूजा वगैरे करून घेतली तुळशी मातेची. त्याच्यानंतर म्हटलं बेड वगैरे नीट करून घेतलेला आहे, सोफा कवर वगैरे व्यवस्थित केलं. तर आजच्या दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर माझं रुटीन कसं असतं, डेली मी ब्लॉग बनवायला घेते, पण मला म्हणजे तुम्हाला नवीन काय दाखवायचं हे सुचत नव्हतं, म्हणून ब्लॉग बनवायला उशीर झाला. करणार होते शेअर, पण म्हटलं पण काय दाखवायचं, रेसिपी काही म्हणजे भाजी वगैरे आणली नव्हती आज, मार्केटमध्ये वगैरे जावं लागेल. मग बघूया काय ते एखाद्या तुमच्यासोबत छान छान अशा, आता विंटर सेशन चालू झालेलं आहे, तर छानपैकी अशा भाज्या वगैरे मार्केटमध्ये येत असतात विंटर सेशनमध्ये, तर छान छान रेसिपी आपण प्रयत्न करूया बनवण्याचा. तर चला, तर कामं चालली. सकाळी प्रत्येक गृहिणीची जी कामं असतात तशीच कामं मी इथे करून घेत आहे आणि बाकीचं तर आवरून झालेलं आहे. बाकीचं जे राहिलं आहे काम ते करून घेते आणि तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत.
कधी कधी वाटतं ना की घरकाम म्हणजे कधीही न संपणारी सिरियल, पण ही सिरियल माझी आहे आणि मी तिची हिरोईन. तर चला मग करूया सुरुवात या सिरियलच्या हिरोईनसोबत. चला, तुम्हाला बघायला आवडणारच आहे ना, तर पूर्ण बघत राहा हा सिरियलचा एपिसोड. तर आज रॅक साफ म्हणजे रॅकवरची भांडी वगैरे क्लीन करून घेत आहे मी. सकाळी सकाळी रोज जरा कपडा मारला ना खूप धूळ वगैरे येते, तर डब्यांवर रोज हे धूळ वगैरे बसते ना, तर ती क्लीन करून घेते अशा पद्धतीने की डब्यांना रोज जर आपण हात नाही लावला ना, त्यांना स्वच्छ नाही केलं ना, तर रोज वापरलं की त्यांना असं वाटतं की ते आज म्हणजे आपण एक घराबद्दल आपल्याला एक जिव्हाळा निर्माण होतो. तर डब्यांना वगैरे मी रोज अशा पद्धतीने करत असते. मला असं वाटतं ना की आज डब्यांना हात नाही लावला ना तर ते थोडे नाराज होतात, म्हणून हात फिरवला की परत चमकू लागतात ते आणि आपली सगळी थकवा आणि सगळं जे काही आहे ना ते सगळं मिटून जातं. अशा पद्धतीने जर साफसफाई केली ना, हात फिरवला ना, परत चमकू लागतं अगदी मस्त छानपैकी. आपली सगळी असतात आणि आपणच त्यांना सांभाळून घ्यायची असतं असं मला वाटतं. भांड्यांना पण आज जरा आपण प्रेमाने धुतलं किंवा त्यांना पुसलं तर काम म्हणजे हे काम असतं, काम पण मला हे घरातलं करायलाही खूप आवडतं. घराचं प्रत्येक कोपरा आपल्याशी काहीतरी बोलत असतो, फक्त आपणच त्याचा आवाज ऐकायला हवा आणि आजची जी आवाज ऐकायला हवा आणि तो आवाज ऐका आला की म्हणजेच आपलं मन म्हणजे अगदी घरात आपण अगदी मनापासून सगळं करत आहोत असा अगदी म्हणजे अनुभव येतो आपल्याला. खरंच प्रत्येक वस्तू जसं आपण जीव ओतून ती आपली आहे आणि त्याच्याशी बोलून आपण जसं काम करत असतो ना, तर त्याच्याने खरंच हा छानपैकी असा अनुभव येत असतो आपल्याला. तुम्हीसुद्धा नक्की या जिव्हाळ्याने अतिशय बेचाने करून बघा, नक्कीच तुम्हाला हे आवडणार आहे. ते छोटंसं असलं तरी ते आपलंच असतं घर, कितीही केलं तरी. मी तर साफसफाई करताना माझ्या मनातला जे रिसेट मोड असतो ना तो चालू करून घेते, कारण म्हणजे मग आपल्याला कंटाळा नाही येत की चला आता आपल्याला हे काम करायचंच आहे. छोटंसं घर असतं पण ते आपलंच आहे हे असं मनाशी ठाम करायचं आणि छान कामाला उभं राहायचं. तर ते आवरलं ना तरच आपलं घर छान मन आणि घरसुद्धा अगदी प्रसन्न असं पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये राहतं. साफसफाई करताना हे नक्की करावं, माणसाने मनात ठाम करून घ्यावं आणि छानपैकी फ्रेश होऊन, मला आवडतं तसं पूजेनंतर सगळे मी सुरुवात करत असते. तर अशी पूजा वगैरे केली का अगदी मनाला असं वाटतं की चला आता खूप फ्रेश झालं आहे, मग छानपैकी नवीन जोमामध्ये कामाला सुरुवात होते. आणि घराचा प्रत्येक कोपरा आणि कोपरा आपल्या हाताने जर साफसफाई वगैरे केला ना तर त्याचा काही अनुभव वेगळाच असतो, तो खरंच घेतल्याशिवाय कोणालाही कळणार नाही तो अनुभव. आत्ता पण इथे स्वयंपाकाची तयारी मस्त चालली आहे माझी. तर मेथीची भाजी आणि ती तयारी करून घेत आहे. आज मस्तपैकी किचनमध्ये मेथीचे थेपला बनवून घेणार आहे, म्हणजे दशमीही म्हणतो आपण त्याला, आणि गुजराती लोकही त्याच पद्धतीने थेपले बनवत असतात. आणि मस्त असं झणझणीत ठेचा बनवून घेणार आहे, शेंगदाण्याची चटणी. तर मी मेथीची भाजी म्हणूनच निवडून घेत आहे. माझं किचनचा सुवास म्हणजे माझी ओळख. आणि हो, आज मेथीचा थेपला अगदी मस्त असा होणार आहे. किचनचा जो आपला सुगंध येतो ना किचनमध्ये, आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना, अगदी मनापासून करायचा आणि छान प्रसन्न मनाने केला ना तर स्वयंपाक अगदी मस्त चविष्ट आणि रुचकर होतो. तर मेथीची भाजी निवडायला घेतली आहे. मेथीचे थेपले बनवायचे म्हणून छानपैकी फक्त मेथीची पानच घ्यायची असतात, ती निवडून घेत आहे मी इथे. त्याच्यानंतर ही रेसिपी मी तुम्हाला जर हवी असेल, मेथीचे दशम्या म्हणा किंवा मग थेपले आपल्याकडे बनवतात त्याच पद्धतीने, त्याची भाजणी न बनवता अगदी चविष्ट असे होतात. याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडं बाजरीचं पीठ आणि थोडंसं चण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अगदी सगळे पीठं मिक्स करून छानपैकी अगदी मस्त अशा दशम्या होतात. आणि त्याच्यात अद्रक, लसूण, कांदा याची पेस्टही टाकून घेतली. मेथीची भाजी कापून धुवून भिजून घेतली. थोडी हळद, थोडं मीठ अशा पद्धतीने पीठ भिजून घेतलं आहे आणि त्याची छानपैकी दशमी इथे बनवून घेतलेले आहेत. आमच्याकडे याला दशमी वगैरे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि गुजराती त्याला अशाच टाईपच्या 2 किंवा 3 पीठं मिक्स करूनही थेपला बनवतात, त्याला थेपला म्हणतात. तर अशा पद्धतीने मी भिजवून घेतलं पीठ आणि छानपैकी इथे थेपले खालचे शेगडी लावून घेतलेली आहे आणि खाली बसूनच मी लाटून घेत आहे. उभं काही केलं नाही, सिंगल शेगडी आहे माझ्याकडे, ती खाली ठेवते आणि त्याच्यावरच मी बनवून घेत आहे. छानपैकी असं तेल लावा किंवा तूप लावा आणि मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा तो दोघी साईडने आणि अशा पद्धतीने होतो आणि इतका मस्त लागतो गरम गरम छान, आणि थंडही झाला तरी तितकीच त्याची चव असते. खूप छान आणि मस्त असा लागतो. आज मस्त मेथीचे थेपले बनवून घेतले आहे. प्रेमाने जर आपण जमेल तितक्या प्रेमाने तो स्वयंपाक बनवायचा, जेवण जमेल, पण लोकांनी प्रेमाने खाल्लं ना की बस, शेवटी आपली घरातले लोक तृप्त झाले जेवण करून. खरंच ते जर म्हणत असतील खूप छान झालं आहे, हा शब्द खराच सुख देणारा असतो, ते खूप मोठं असतं. तुम्ही पण सांगा बरं, तुमच्याकडेही असं होतं का? आणि छान चविष्ट असं मस्त भन्नाट देसी मेनू तयार आहे दशमी मेथीची. त्याच्यानंतर नागलीचा पापड, ठेचा, त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी आणि मस्तपैकी सॅलेड. तर पंचपक्वानापेक्षा हा मेनू खूप मोठा आणि मस्त चवीचा असतो, पोट भरून खातो आपण. आणि एक्स्ट्रा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे जी मी रात्री बनवली होती, काठ्यावाडी सेव टामेटाची भाजी. सगळं कट करून घेतलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, जिरं टाकून घ्यायचं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून टाकून घेतल्या आहेत. कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला, 3 कांदे बारीक चिरून टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं इथे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि कांदा थोडासा लाल व्हायला झाला की त्याच्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं. त्याच्यासाठी थोडं मीठ टाकून घेतलं होतं मी त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घेतली छानपैकी. त्याच्यानंतर टोमॅटो वगैरे टाकून घेतलेले आहे, तेही छान मिक्स करून घेतलेले आहे. टोमॅटो अगदी मेश होऊन जाताना अगदी सॉफ्ट होतात तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत.
छानपैकी परतून घ्यायचे आणि 3 टोमॅटो मी कट करून टाकले आणि दुसरे 3 टोमॅटो मी इथे छानपैकी टोमॅटोची पेस्ट वगैरे बनवून घेतलेली आहे, ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आणि झाकून द्यायचं थोडं, अगदी म्हणजे टोमॅटोच्या याच्यातलं पाणी पूर्ण आटतं ना तोपर्यंत छान असं होऊ द्यायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं. तर अशा पद्धतीने थोडं घट्ट झालं आहे, तेल वर यायला लागलं की त्याच्यामध्ये डेली रुटीनचे मसाले टाकून घेतले. लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर थोडी जास्त टाकली आहे, 3 ते 4 चमचे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर तुम्ही खाता त्यानुसार टाका, थोडीशी हळद. तर अशा पद्धतीने सगळं टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, छान अशी ग्रेव्ही आपली, छान मसाला तयार झालेला आहे तो. तर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे दही असेल ना तर दही टाका त्याच्यामध्ये छानपैकी, अर्धी ते 1 वाटी जी मी तुम्हाला दाखवली त्यानुसार माप घ्यायचं आहे. तुम्ही किती बनवता त्याच्यावर आहे क्वांटिटी. तर ते टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलेले आहे. चवीनुसार अजून थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये आणि त्याला तेल सुटतं तोपर्यंत परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटापर्यंत. आणि तुम्हाला ग्रेव्ही किती हवी त्यानुसार पाणी वगैरे ॲड करायचं आहे. पण सेव टमाट्याची भाजी अगदी म्हणजे काठियावाडी स्टाईलची आहे, याच्यामध्ये रस्सा नसतो जास्त, थोडीशी म्हणजे अगदी लपलपती अगदी नॉर्मल असं ग्रेव्ही असते त्याची. तर छान उकळली भाजी आणि त्याच्यामध्ये सेव टाकून घेतलेली आहे. सेव टमाट्यासाठी अगदी मीडियम बारीक सेव असते ना साधी, ती पण येल्लो कलरची, ती सेव घ्यायची आहे आपल्याला, ती टाकून घ्यायची. आणि टोमॅटोचे मोठे मोठे काप करून एक्स्ट्रा मी इथे टाकून घेतलेले आहे. जेव्हा ती ग्रेव्ही उकळते ना तेव्हाच तुम्ही टाकून घ्यायची आहे. आणि सेव तेव्हा टाकायची जेव्हा तुम्हाला ताटात वाढायची आहे, त्या टायमाला भाजीच्या ग्रेव्हीमध्ये सेव टाकायची आहे. पण आता मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी आताच टाकून घेतली आणि थोडंसं उकळू दिलं 1 मिनटं, अगदी 1 ते 2, आणि मिक्स करून घेतलं. छान मोठे मोठे टोमॅटोचे कट करून घेतले, ते टाकून घेतले होते. अशा पद्धतीने सेव टमाट्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी काठियावाडी स्टाईल आहे, सोपी आणि चवीला एकदम भन्नाट लागते. आणि त्याच्यानंतर तुम्ही भाकरीसोबत, पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत तर अशा पद्धतीने खाऊ शकता. इतकी छान आणि मस्त झाली होती भाजी. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये आणि मला कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झाली होती आणि माझा आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला. तर आजच्या ब्लॉगमध्ये ही छानशी अशी भाजी आणि मस्त माझं घरातलं जे रुटीन होतं हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर हो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर जरूर करून.